नमस्कार मंडळी, रामराम. मी ज्योती तुम्हा सर्वांचं माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. तर कांदा दिले होते तर कालपासून काटा येतोय. हे बघा एवढ्या गोळ्या झाल्या त्यांना. आता दिवस पण भरपूर झाले, त्याच्यामुळं थोडीफार घाण पण निघाली आहे. एवढा दिवसाच्या मानाने एवढा काही घाण नाही आहे, नाही थोडाफार. तर कांद्याला काय भाव भेटला मी तर शेवट सांगते. कांद्याला काय भाव दिलाय म्हणजे भेटलाय, आम्ही घेतलाय.
तर कांद्याला काय भाव घेतला हे तुम्हाला शेवटी सांगते. कांद्याला काय भाव घेतला, कांद्याला आता सरासरी मार्केटला भाव आहे साडेसहा सातपर्यंत जातो आहे. तर आता जागेवर द्यायचं म्हटल्यानंतर मग तुम्ही पण विचार करू शकता की काय भाव घेतला असं ना आम्ही. आणि कलर पण चांगला आहे, थोडीफार घट येऊ शकते. कांदा एक गाडी भरला असा अंदाज आहे, पण आता काय सांगू शकत नाही किती भरणार किती नाही.
इकडे एवढा काही गोण्या आहे इथं. हा भंगा खराब निघाला नाही का, मागं निवडून टाकलेला तो मागं. ओला कांदा जास्त नव्हता पण थोडाफार नाही का डागी माल त्यांनी मागं टाकलाय फक्त. इकडे काही गोण्या आहे. दिवस भरपूर झाले ना, दिवस भरपूर झाले.
किती वाजले?
तीन वाजले तर. हम्म. त्यामधला काढा ना, सगळा चांगला निघला हो.
काही पाडते का पाडू कांदा.
यामागे पण आम्ही कांदे दिला होते एक गाडी काही मार्केटला भरून न्यायला. तसं तर आम्हाला भरून न्यायलाच आवडतो, पण जागेवर दिलेला काय म्हणतात ना, पैसे सांगाळतात एकखटी माल येतो. तर असंच काहीतरी, मग त्यामुळं आम्ही पुन्हा दुसरी गाडी पण जागेवर दिली आहे. आणि जाळ तुराटीमध्ये कांदा जास्त दिवस टिकतो, हे पण तेवढंच खरं आहे.
आमचं लेबर गेलंय जेवण करायला, आता त्यांचं जेवण चालू आहे. तो म्हटलं चला थोड्या वेळ तुम्हाला कांदे दाखव कसे काय निघले. बरेच जणांचे प्रश्न आता की तुम्हाला कांदे आहे का वगैरे, तुम्ही शेतकरी आहात का? तर आहे, मी शेतकरीच आहे. आणि हे बघा कांदे भरले, मागचे उचलते तर हात कसे झाले.
बाय बाय करा आमचा नका काढो बाई, कांद्याचा काढा, तुमचा काढा.
आपल्याला घ्या भोकुड आहे.
अय, तू मोठा झाला भविष्यात तर म्हणते ना कांदे भरून.
भविष्यात मोठा झाला. मग मी म्हणे कांदे भरून इंस्टाग्रामला येऊ येऊन मोठा
आणि मग हा, मी कांदे भरून मोठी झाले बरं. थोडी होईल लगेच झाले. ते मला म्हणतं हाय बाय कर, मला कोण आलंय भाऊ.
ते ज्योतीच्या पुरीचा काढ.
हा, तिला मोठे होणार आहे, मग तिला सांगता येईल बाई मम्मी होती मी तिला बसले होते.
हम्म. हम्म मम्मी मी
आमच्या आमच्या तिथं गेलते कांदे मारायला ज्योती मावशीच्या इथं.
आता मी विमानामध्ये
परत मामाला बोलवा.
भरत भरत पुढे चला.
त्यांचं पण काढा मामा आमच्या बरोबर बाई.
हम्म. आता आम्ही बघू आता ते व्हिडिओ पाहिलं.
थोडं बोल ना, व्हिडिओ चालू राह, काय करतो बरं.
बोला ना, तुम्हाला आवडतं तर.
आम्ही ना आता भरत भरत पुढे जाणार आहे.
बोल ना आता, बोल ना, भरत भरत पुढे जा.
आवडतं गाणं म्हणायला?
गाणं म्हणायला
हा, आवडतं?
बोल बोल हा. नाही, हिला येतं ना पूजाला.
सिंगर आहे लता मंगेशकर महाराज.
मग म्हण ना.
अहो, हे पप्पू भाऊला गाणं म्हणतील भरी येडा करून टाक.
काय हे आमचे कृषी सेवा केंद्रावाले राहुरीतले समर्थ कृषी सेवा केंद्र रवींद्र मारुती कदम यांचं राहुरीत शॉप आहे. तर एकदा नक्की अवश्य भेट द्या. बोल ना काहीतरी बोल.
मला प्रॅक्टिस करावं लागणार बोलायचं. नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलो आहोत बारा बारागाव नांदूर येथील प्रगतशील शेतकरी मच्छिंद्र जगन्नाथ कोकडे यांच्याकडे. यांनी मागील वर्षी एलोरा सीडचे कांद्याचं बियाणं वापरून आज त्यांचे कांद्याचं उत्पन्न चांगलं घेऊन तारीमध्ये आज त्यांनी कांदा विकलेला आहे आणि चांगला भाव पण भेटला आहे, पाच हजार पाचशे रुपये क्विंटल.
दिवस झाले आज काय तारीख वगैरे सांग ना मग.
एवढ्या दिवसात कांदा टिकला म्हणला.
बरं, आता पहिलाच बोललो मी.
आज सतरा तारीख आहे, सतरा अकरा अकरा महिन्याचं ना, सतरा अकरा दोन हजार चोवीस.
हा, दोन हजार चोवीस.
तर पाचव्या चौथ्या महिन्यात आम्ही दस मंथ एंडला कांदा भरला होता. आजूपर्यंत कांदा हा चांगला व्यवस्थित आहे, म्हणजे कांद्याचे बियाणे पण चांगलं आहे. आता हे बदला मधला बदला आहे आता नाही का, हा ओला अजिबात नाही निघला. म्हणजे कांद्याचं शास्त्र सांगायचं झालं तर येलोरे कंपनीचं, तर याला आहे ना असं एकच सडकं कांदा फक्त एक सडतो, जास्त घेरा वगैरे धरत नाही. तुम्ही लाईव्ह मध्ये बघू शकताय, गुलाबी कलर आहे.
गुलाबी कलर, गुलाबी कलर.
तर तुम्हाला आता शेवटी समजलं असं कांद्याला काय भाव घेतला मी, तर पाच हजार पाचशे रुपये हा कांद्याला भाव घेतला आहे. भरपूर दिवस पण भरपूर झालेत, त्यामुळे कांदा पण टिकला. कांदा टिकण्याचं शास्त्र म्हणजे सांगायचं झालं तर यावर्षी पाऊसच नव्हता. पाऊस असेल तरच कांदा जास्त दिवस नाही टिकत. पाऊस नव्हता त्याच्यामुळे कांदा जास्त दिवस टिकला, हे पण त्याचं मूळ कारण आहे. आणि येलोरा कंपनीचं बियाणं होतं आमचं, तर चांगलं पण निघालं ते. आता उद्या होईल भरायचा, अजून काही राहिलं भरायचं कांदे.